नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं Shweta Sutar wildlife rescuer या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आता चिखली गावात आलो. या ठिकाणी यांच्या घराच्या बॅक साईडला दगड टाकलेत आणि यामध्ये साप जाऊन बसलाय. तर आपल्यासोबत आता चिखलीतले सर्पमित्र पण आहेत आणि आंबेवाडीतले पण सर्पमित्र आहेत. नाव सांगा तुमचं.
किशोर रंगराव भोसले.
विशाल गोसावी.
गिरीश सरनाईक, चिखली. बबलू साठे, उडणगी.
तर एकाच कॉलवरती आम्ही सगळेजण पोचलोय. तर बघूया आता सापाला कसं रेस्क्यू करतायत. तर आपण या घोणस सापाला तर सेफली पॅक केलंय. दादा, नाव कसं तुमचं?
अ, शहाजी बापू चौगले, प्रयाग चिखली.
तर शहाजी चौगुले यांच्या घरामध्ये, घराच्या शेजारी आपण हा साप रेस्क्यू केलाय आणि आपण सगळ्या चारही सर्पमित्रांनी मिळून आम्ही हा साप रेस्क्यू केलाय. तर तुमच्या घराजवळ साप आल्यास त्याला असा पकडण्याचा कोणीही प्रयत्न करू नका योग्य माहिती असल्याशिवाय. आणि कोणाच्या घरी साप आल्यास त्याला मारू नका. जवळील सर्पमित्राला किंवा वन विभागच्या एकोणीस सव्वीस या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करा. तर चला तर आपण या सापाला लगेच रिलीज करूया. तर आता रेस्क्यू केलेल्या सापाला पण या ठिकाणी रिलीज करतो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.